हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. खास प्रसंगी आपल्या महाराष्ट्रात साडी नेसणे स्त्रिया जास्त पसंत करतात आणि त्यातही खास करून काठपदर साडी. बदलत्या काळानुसार साड्यांच्या डिझाईन्स आणि फॅब्रिकमध्येही नवनवीन ट्रेंड बघायला मिळत आहेत. तर मैत्रिणींनो, सध्याच्या नवीन ट्रेंडनुसार काठपदराच्या साड्याऐवजी कोणत्या नवीन साड्या नेसण्याची फॅशन खूपच ट्रेंडमध्ये आहे, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ही लेटेस्ट विस्कास क्लब सिल्क साडी खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी डिझायनर असून साडीवर थ्रेड एम्ब्रॉयडरीचे वर्क, कटवर्क बॉर्डर आणि बोरिंग पॅटर्नमध्ये केलेले आहे. पार्टी फंक्शनमध्ये, पूजाविधीला अशा अनेक कार्यक्रमांना नेसण्यासाठी ही साडी बेस्ट ऑप्शन आहे. या साड्या नाजूक काठामध्ये असल्याने आणखीनच आकर्षक वाटतात. या फॅन्सी साडीमध्ये 9 कलर ऑप्शन्स आहेत. जर तुम्हाला मॉस कॉटन, लिनन, टसर कॉटन, लिनन कॉटन अशा सॉफ्ट साड्या नेसायला आवडत असतील तर सध्या ही साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. ही साडी लिनन कॉटन क्लब फॅब्रिकमध्ये असून या संपूर्ण साडीवर सुंदर असे कांता वर्क आणि मिरर वर्क केलेले आहे. अजरक प्रिंट वर्कमध्ये या साड्या खूपच सुंदर आणि आकर्षक दिसत आहेत. या साड्या नेसल्यानंतर खूपच ट्रेंडी आणि हाय क्लास लुक मिळतो. या ट्रेंडिंग साड्यांमध्ये 6 कलर अवेलेबल आहेत. सध्या अशा हँडलूम सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडी ही रिच सरोस्की डायमंड वर्कमध्ये असून या साडीसोबत कॉन्ट्रास्ट वेविंग बॉर्डरचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये 6 कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. मार्केटमध्ये या साडीची किंमत फक्त 900 रुपये आहे. या साड्या मीना वेविंगच्या आकर्षक वर्कमध्ये असल्याने या साड्या खूपच आकर्षक आणि सुंदर दिसतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.